रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जिन्याखाली वास्तुशास्त्रानुसार कोणत्या वस्तू आपण ठेवणं टाळलं पाहिजे. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. घराची वास्तू बरोबर असेल तर घरात सुखसमृद्धी व आनंद टिकून राहतो अशी आपल्याकडे मान्यता आहे. वास्तुशास्त्रानुसार घरातील वास्तूंचा कुटुंबातील सदस्यांवर खोलवर प्रभाव पडतो असं सांगितलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरातील वातावरण सकारात्मक आणि आनंददायी ठेवणे आवश्यक आहे. आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदावी आणि घरातील वाईट व नकारात्मक ऊर्जा दूर व्हावी यासाठी वास्तुशास्त्रात अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. या गोष्टींचं पालन करणे हे देखील तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. घराचा जिना किंवा पायऱ्यांबाबत वास्तुशास्त्रात अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत. वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टींबद्दल सांगण्यात आले आहे ज्या गोष्टी जिन्याखाली आपण ठेवणं टाळलं पाहिजे किंवा ठेवूच नये. अनेकांना घरातील जिन्याखाली काही वस्तू ठेवण्याची सवय असते, मात्र अशाने तुम्ही आर्थिक संकटात सापडू शकता, तुमच्यावर आर्थिक संकट ओढवू शकतं. तेव्हा वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊ कोणत्या आहेत त्या गोष्टी. अनेकांच्या घरामध्ये कमी जागा असल्यामुळे त्या जागेचा पुरेपूर वापर करता यावा म्हणून बऱ्याचदा आपण जिन्याखाली सामान ठेवण्यासाठी जागा करतो. मात्र वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी जिन्याखाली ठेवणे अत्यंत चुकीचं मानलं जातं, कारण त्याचा वाईट परिणाम व्यक्तीच्या प्रगती आणि खिशावर होतो. त्या गोष्टी कोणत्या आहेत ते पाहू. घरातील जिन्याखाली असू नयेत ह्या गोष्टी. सगळ्यात पहिली म्हणजे कचराकुंडी, तेथे ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार जिन्याखाली कचराकुंडी ठेवणे शुभ मानले जात नाही. असे केल्याने घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे घरातील सदस्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. असे मानले जाते की जिन्याखाली कचराकुंडी ठेवल्याने घरात निगेटिव्ह एनर्जी म्हणजेच नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा वाढू शकतो. दुसरी गोष्ट अशी की या जागेवर शौचालय कधीही बांधू नये. वास्तुशास्त्रानुसार जिन्याखाली शौचालय अजिबात बांधू नये. कारण काय, असे करणे शुभ मानले जात नाही, ते अशुभ आहे. वास्तुशास्त्रानुसार शौचालय सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा प्रसारित करतं आणि मग त्यामुळे वास्तुदोष निर्माण व्हायला वेळ लागत नाही. तसेच राहू ग्रहाचा अशुभ प्रभाव पडतो.
तसे केल्याने कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य बिघडते. त्याचबरोबर आर्थिक समस्यांना तोंड देखील द्यावं लागतं. तिसरी गोष्ट अशी, घरातील देव्हारा अशा ठिकाणी उभारू नका, म्हणजेच जिन्याखाली करू नका. वास्तुशास्त्रानुसार जिन्याखाली मंदिर ठेवणे किंवा बांधणे अशुभ मानले जाते. काही जणांचा जिना घरातून असतो, त्यामुळे मंदिर जिन्याखाली बांधलं जातं, पण कोणत्याही पायऱ्यांखाली मंदिर बांधू नये असे वास्तुशास्त्रात स्पष्ट सांगितले आहे. कारण आपण पायऱ्यांवर पाय ठेवून वर चढतो आणि खाली उतरतो. अशा परिस्थितीत त्यांच्या अगदी खाली पूजा कक्ष असणे देखील देवाचा अपमान केला जाण्यासारखं आहे. तसेच असे केल्याने घरात अशांतता निर्माण होते आणि सुखसमृद्धी नष्ट होते अशी मान्यता आहे. चौथी गोष्ट अशी की नळ, पाण्याचा नळ, वास्तुशास्त्रानुसार पायऱ्यांखाली पाण्याचा जो नळ बसवणे खूप अशुभ मानलं जातं. असे केल्याने घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. कारण जर पायऱ्यांखाली बसवलेल्या नळातून पाणी वाहत असेल तर त्या व्यक्तीला आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते अशी देखील मान्यता आहे, मानलं जातं. पाचवी गोष्ट अशी की पायऱ्यांखाली शूज, चप्पलचं रॅक कधीही ठेवू नये. पायऱ्यांखाली शूज आणि चपला ठेवू नका. तुमचा शूज रॅक घराबाहेर ठेवावा. पायऱ्यांखाली शूज ठेवणे टाळावं, कारण त्यामुळे घराभोवती नकारात्मकता पसरू शकते, ज्यामुळे घरगुती तणाव निर्माण होतो असे मानले जाते. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.